तर मित्रांनो, इथे आल्यानंतर ना या रिसॉर्टचे मालक आमदार सदानंद चव्हाण हे आपल्यासोबत आहेत. तर एक मिनिट, तर काय सांगाल आपल्या रिसॉर्टबद्दल?
हां. तर म्हणजे एक एक निसर्गरम्य परिसरामध्ये एक खालून दिसणारा खाडीचा व्ह्यू, हिल स्टेशन आणि माझं स्वतःचं गाव, त्या गावामध्ये अशा पद्धतीचं एक चांगल्या पद्धतीनं पर्यटन केंद्र निर्माण झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी असते.
ओके.
फार मोठी, तुम्ही आता जशी मंडळी आलात तसे चार चार पाच पाच ग्रुप येतात आणि ते एन्जॉय करत असतात, मजा करत असतात, निसर्गाचा लाभ घेतात. पावसाळ्यात तर महाबळेश्वरच असतं, फॉग असतं आणि एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं या ठिकाणी उत्साह निर्माण होतो. आता नवीन एक आणखी एक स्विमिंग टँक कमी पडतो म्हणून हा एक मोठा करतो आणि चांगल्या पद्धतीने रूम्स वगैरे अजून ॲडिशनल चालू आहे आणि एक चांगलं पर्यटन केंद्र म्हणून या ठिकाणी आपल्या या भागामध्ये हे तयार झालेलं आहे.
आणि आणि खरं खरं अति चांगला उपक्रम आहे या ठिकाणी आपल्या गावच्या ठिकाणी. तर हा रिस्पॉन्स तुम्हाला कसा भेटतो या ठिकाणी पब्लिकचा?
रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे आणि आता तो वाढू लागला आहे, त्यामुळे अजून डेव्हलपमेंट करण्याची लोकांच्या सूचना येत आहेत, त्यामुळे ते करतो आहे.
ओके
अजून इथलं एक धरण झाले, त्यामुळे पाण्याची काही कमतरता नाही, पाणी प्रचंड आहे, त्यामुळे एक आनंद वाटतो आपल्या गावामध्ये चांगले.
ओके. नाही, खरंच चांगला उपक्रम आहे या ठिकाणी आपल्या गावच्या लोकांसाठी आणि खास करून मुंबईकर चाकरमानी या ठिकाणी येतात आणि अतिशय चांगलं रिसॉर्ट आपल्याला पाहायला मिळतंय.
नाही, स्थानिक लोक पण बरोबर येतात, गावागावातले लोकंसुद्धा स्विमिंगला येतात, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी प्रतिसाद असतो.
ओके, धन्यवाद आमदार साहेब.
तर मित्रांनो, स्वागत तुमचं माझे चिपळूणकर संकल्प आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गावाकडे आहे मी आणि आज आमचा ना अचानक झाला प्लॅन फिरायला जायचा. तर आमच्या वाडीतील मुलं आहेत आणि मी, आम्ही आता जात आहोत आमच्या गावापासून चार ते पाच किलोमीटर अंतरा अंतरावर असणाऱ्या गांग्रई गावामध्ये. तिकडे एक ना छोटंसं रिसॉर्ट आहे आपल्या कोकणातील खाडीपट्टा, म्हणजेच आमच्या जी वाशिष्ठी नदी आहे ना तिच्या जवळचे गांग्रई गाव आहे, तिथं आता आम्ही जातो फिरायला रिसॉर्टला. तर बाईकने जातो आम्ही, बाईक आणि बाईक नसेल तर डमडम. अजून बघूया, आम्ही आता बाहेर पडतोय. हा रिसॉर्ट जो आहे ना तो आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये, कारण खालीच आम आपली वाशिष्ठी नदी आहे चिपळूणची आणि तिथेच वरती हा रिसॉर्ट आहे डोंगरावर, थोडा डोंगरा भागामध्ये. तर खूप छान प्रकारे असं बनवलं बोलतात. तर चला आपण जाऊया रिसॉर्टला. तर खूप मजा येणार नक्कीच. व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तर एकंदरीत हे गावचं वातावरण आहे आणि दुपारचे वाजले साडेबारा आणि अजूनही गाडीची काय व्यवस्था झाली नाही. बाईक कमी पडत आहे कारण मुलांना भरपूर यावेळी निघालेत. हे बघा माझ्या मागे तिकडे बघू शकता तुम्ही, कमीत कमी पंधरा ते वीस मुलं होतील आणि बाईक थोडे कमी पडत आहेत. तर बघूया आता बाईक नाही तर मग थोडा डमडम आपण मागवलाय. नंतर हा इथे एक ना चौक आहे आमच्या वाडीतील. या ठिकाणी कोणता कार्यक्रम असेल, कुठून मुलं फिरून आले तरी पण या ठिकाणी बसतात नेहमी. अशा प्रकारे एकंदरीत हे चौक वातावरण आहे. आणि इथे बसायला इथे कडप्पा या ठिकाणी बसतात आमच्याकडची मुलं नेहमी. वाडीतील पाकाळे आहे, इथून आमच्या वाडीत रिक्षा वगैरे येते.
अशा प्रकारे हे गावचं आपलं व्ह्यू आहे आणि हा आमचा चौक या ठिकाणी.
आणि आता आलाय आणि याला पण यायचंय. आणि काय सांगशील?
काय सांगू, म- मला तर हे प्लॅनिंगचं मला माहीतच नव्हतं. इथं मी खाली आलो तर हे पोरं चर्चा करत होते, ते मला मी विचारलं, अरे काय झालं रिसॉर्टला? मग ते रिसॉर्टला कुठे? गांगऱ्यामध्ये रिसॉर्ट झालाय. आता मुंबईचे रिसॉर्ट मी भरपूर फिरलोय, तिकडचे रिसॉर्ट कसे आहेत ते मला माहिती आहेत. आता गावचा रिसॉर्ट कसा आहे ते मला बघायचा आहे, म्हणून मी चाललोय. मी कधी गेलो नाही.
प्रकारे आता कमीत कमी तीन ते चार बाईकचे ते जुगाड झाला आणि पुढे अजून दोन बाईक आहेत. तर आपण चाललोय आता गांग्रई गावामध्ये रिसॉर्टला. सर्व आता तयार झाले, बाईक पण रेडी आहेत. सर्व असणार ट्रिपल सीट आणि मी असणार आहे अमयच्या गाडीवरती. आपला ड्रायव्हर आहे अमय आणि अनिकेत त्याच्या मागे मी बसतोय आता सानेवरती. आणि मागे बघू शकता आमचं गावचं ग्रामदेव श्री श्रीदेव नागोर यांचं मंदिर आहे. आणि एकंदरीत गावचा व्ह्यू आहे, मस्त असं वातावरण आहे. दुपारचे वाजले ते एक आणि मजा पण खूप येईल रिसॉर्टला, कारण उन्हातून पाण्यामध्ये पोहायला वगैरे मजा खूप येणार आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व रेडी झालो होता. आणि इथे बाईकचा पण आपला जुगाड झालेला आहे, बहुतेक पाच सहा बाईक आहेत, सगळे ट्रिपल सीट असणार आहेत. तर चला आता आपण जाऊया बिवली गावातून आपल्या मालदोलीमध्ये, तिथून पुढे मग गांग्रई.
पुढे जाऊ द्या.
तर चला आपण फायनली एकदा प्रवासाला सुरुवात करतोय. खूप एन्जॉय करणार व्हिडिओ व्हिडिओ पाहायला तुम्हाला पण, कारण अशा प्रकारे माझा फक्त आपल्या गावालाच पाहायला मिळते.
पुढे आल्यानंतर ना इथे आहे ढवणांचं दुकान आमच्या इथे गावातीलच. तर इथे पोरं थोडे उतरलेत आणि पितात थंड इथे थोडं कोल्ड्रिंक, कारण ऊन जास्त झाल्यामुळे या ठिकाणी थोडं स्प्राईट वगैरे पोरं पितात कोल्ड्रिंक. आणि नंतर आपण जाऊया पुढे.
रस्ता चांगला बनवलाय पण सिरियस आहे, काय होणार नाही रस्त्याला.
हा रस्ता करतो लागेल.
साईडून हे बांध घालायचा. सिरियस आहे लाल.
अरे इथून आहे, इथून चालला ना सर डमडम.
तर मित्रांनो पुढे रस्ता थोडा कच्चा आहे, कारण बिवलीतून आम्ही वरती आलोय आणि हा रस्ता शॉर्टकट आहे थोडा,
आणि हा जांभ्या दगडाचा रस्ता आहे, लाल लाल दगड.
लाल मातीतील रस्ता आहे. आणि आपण आता चाललोय पुढे पुढे बाईकनी, मागे आहे अर्पण आणि इथे मागे विनोद.
चल विनोद. आणि हा चढण आहे, तर गाडी जरा चालवताना
रस्ता थोडा अवघड आहे आणि
काय दिसतंय बघ.
वरती काय
हे मस्त आहे.
कोणाच्या ते गाडी पण पडली
धीरज
पुढे गेला आपल्या.
म्हणजे फायनल आम्ही बिवलीतून वरती आलोय आणि इथे पुढे आहे ना हा रस्ता थोडा कच्चा असल्यामुळे आमची एक बाईक बंद पडली मागे, तर त्यांच्यासाठी आम्ही थांबलो इथे वेट करतोय. हे बघा सगळे आपले ह्या ह्या इथे तीन बाईक आहेत आणि अजून दोन तीन बाईक मागे आहेत, <clears throat> तर गाडीसाठी आपण वेट करतोय. तर अशा प्रकारे वाजले आता दीड, पुढे जवळ तरी पुढे रिसॉर्ट आहे. मस्त असं वातावरण आहे या ठिकाणी. हा नजारा एकदम बघाल ना खूप छान असा व्ह्यू आहे, पाहायला एकदम खूप छान वाटते बघा. तर अशा प्रकारे आता एक पाच दहा मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर आपली एक बाईक आली अप्पाची, अजून दोन गाड्या मागे आहेत. चला आपण जात होतो पुढे, तोपर्यंत पुढे आपण. सतीश गाडी कोणची आणलीस?
आमच्या शेटची अप्पांची आहे विजय कंस्ट्रक्शन.
अच्छा शेटची गाडी आहे का? Okay okay. चला पुन्हा एकदा आपण निघतोय आता पुढच्या आपल्या प्रवासाला.
दुसरा टप्पा
दुसरा टप्पा, थोडा ब्रेक घेतला आपण इथे आणि जातोय पुढे आता. पुढे जवळ आलो आता ना आपण.
हा जवळ आलेला आहे.
बघू शकता मित्रांनो कसला व्ह्यू आहे, जबरदस्त एकदम व्ह्यू.
डॅम बघ तिकडे, धर डॅम डॅम आता नवीन बांधलेला डॅम.
खरे खरे थांब,
उतारा की काय झोल्या.
जबरदस्त आहे. आलो इथेच आहे, कुठे आहे? इथेच आहे. फायनली हा रिसॉर्ट आहे खाली आणि हा व्ह्यू आहे ना बघू शकता, इथे वाशिष्ठी नदी आहे जवळच आणि त्या सानिध्यामध्ये बसलेला रिसॉर्ट आहे इथे खाली. आपल्याला जायचं इथे खाली आता. लय भारी रे, खरंच खतरनाक.
एक नंबर नजारा आहे बघाय बघायला पण. ठिकाणी असा व्ह्यू म्हणजे अप्रतिम, खरंच खूप छान वाटलं पाहून.
नाही तर काय,
तर तुम्हाला पण यायचं असेल तर नक्की व्हिजिट या ठिकाणी. गांग्रई गावामध्ये प्रसिद्ध असं पुष्कर रिसॉर्ट आहे आणि आज गर्दी पण तशी दिसते बऱ्यापैकी. इथे उत्तम राहण्याची सोय पण आहे या ठिकाणी. आपण थोडा टाइमपास करतोय. काय करतोय रे? गाडी चालवतोय? कुठली गाडी आहे ही? ओके ओके, अरे बापरे, कुठली गाडी आहे? आणि मित्रांनो इथे आलो ना, अप्रतिम नजारा आहे खरंच, एकदम मन प्रसन्न झालं अशा ठिकाणी येऊन. खूप म्हणजे खूपच सुंदर नजारा आहे एकदम. मुंबईचे रिसॉर्ट काय करता, एकदम फेल आहे. काय अनिकेत, काय सांगशील?
मुंबईचा रिसॉर्ट फेल आहे.
अनिकेत माझा घेतोय फुल.
हा सानिध्यात असलेला हा रिसॉर्ट म्हणजे नजर हटूच नाही असे मला वाटतं.
थांब थांब जरा आलो. पहिलं झालं आपण अनिकेत.
मी पहिल्यांदा आलोय म्हणून मी एवढा खुश आहे ना, मन प्रसन्न झाला.
आणि जवळच असलेली ही वाशिष्ठी खाडी
आणि बाजूला जास्त लांब नाही आणि हा मोठा आता नवीन बांधलेला धरण.
एकदम. हा इकडे डॅम पण आहे बाजूला इकडे. चला आपण जाऊया खाली. आपल्या बाईक खाली गेल्यात, थोडा रस्ता उघड असल्यामुळे आम्ही बोललोय तुम्ही खाली जा. बाईक खाली गेल्यात. अनिकेत काय सांगशील?
मी असं सांगू शकतो की जर तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला एवढी मजा येईल की तुम्ही बोलू शकत नाही की मुंबईचं रिसॉर्ट फेल आहेत.
खरंच नक्कीच मुंबईचे रिसॉर्ट फेल आहे, कारण मुंबईला काय जाऊन आपण असं आपल्याला निसर्ग आपल्याला बघायला भेटणारच नाही आजूबाजूचा.
खरं. आज अजून आपण आतमध्ये रिसॉर्टमध्ये एंट्री पण केलेली नाही.
हां, तर आतमध्ये तर अजून चांग
एंट्री करायच्या अगोदर मन प्रसन्न होऊन गेलंय.
ओके. आणि आतमध्ये असेल तो नजारा आपण पाहूया थोड्या वेळातच. आता आपण जातो खाली चालत चालत. आपले बाकी राहिलेले पार्टनरसुद्धा आता आलेले आहेत. रस्ता कच्चा असल्यामुळे टाईम लागला. फायनली आता आपण या ठिकाणी आलो आहे आणि हा या रिसॉर्टच्या बाहेरचा व्ह्यू आहे आणि इथे आतमध्ये रिसॉर्ट आहे. हे बघा इथे खाली अशा प्रकारे हे रिसॉर्टचा आतला व्ह्यू आहे आणि या ठिकाणी ऑलरेडी बुकिंग आहे, त्यामुळे आपल्याला थोडं लेट होईल. हे बघा इथे खाली रिसॉर्ट आहे इथे मागे. या ठिकाणी हे स्विमिंग पूल आहे म-, मोठ्या माणसांसाठी आणि ते लहान मुलांची पण व्यवस्था केलेली आहे आणि बाजूलाच टॉयलेट वगैरे आहे आणि इथे राहण्यासुद्धा उत्तम सोय आहे या ठिकाणी. अ, तुम्ही स्टे पण करू शकता आलात तर इथे. तर मंडळी आता इथे खाली आलो आहे मी एकटाच. तर सांगायचं म्हणजे गावच्या ठिकाणी असं रिसॉर्ट प-, पाहायला मिळणे खूपच कठीण मिळतं आपल्याला. आणि हे रिसॉर्ट ना नवीनच आहे असं समजलं आहे, झालं एक वर्षाला आणि अजून थोडी ते सुधारणा व्हायची बाकी आहे. तर हे रिसॉर्ट आहे ना, आता तुम्ही आलात तर आता मी चिपळूण आलात ना तर इकडून, अ, धामेली मार्गे आलात तर धामेली करून वरती बिवली गाव आहे, बिवलीतून परत पुढे मालदोली आणि पुढे मग गांग्रई. तर कोणाला विचारलं ना पुष्कर, तिथे, अ, होर्डिंग पण लावलेले आहेत पुष्कर रिसॉर्टचे.
तर आलात तर इथे वरतीच आहे जवळच पुष्कर रिसॉर्ट, एकदम फेमस आहे बोलतात. आणि आज गर्दी तशी थोडी आहे, तुम्हाला त्यामुळे थोडं आम्हाला वेटिंगवर ठेवले. आमची मुलं थोडं वेट करतात तिथे आणि मी थोडे खाली आलो आहे. तर फायनली आपण या रिसॉर्टजवळ आलो आणि आपण आपली मुलं आहेत ना इथे सर्व एकत्र मिळालेत आणि आपल्या बाईक पण या ठिकाणी पार्किंग केले आहेत. पार्किंगला पण चांगल्या प्रकारे अशी व्यवस्था इथे आहे. बाईक पार्किंग करून आता आपण इथे आतमध्ये रिसॉर्टमध्ये जायचं आहे. तर आतमध्ये आल्यानंतर समजलं की एका तासाची एंट्री फी आहे शंभर रुपये, म्हणजे बऱ्यापैकी फी आहे इथे. कारण गावच्या ठिकाणी आपण खूप एन्जॉय करू शकतो शंभर रुपयामध्ये एक तासामध्ये म्हणजे. आणि ते आपली मागे मुलं वेटिंग करतायत आणि आपण थोड्याच वेळात जाणार आहोत रिसॉर्टमध्ये आतमध्ये. मंडळी फायनल आता आपण एंट्री करतोय रिसॉर्टमध्ये.
पाण्यामध्ये.
या ठिकाणी मस्त असं गार्डन पण आहे छान आणि समोरच आता थोडं काम पण चालू आहे, कारण ते स्टेसाठी पण व्यवस्था होते.
तयार पण झालंय.
तर कधी आलात ना नक्की व्हिजिट द्या या ठिकाणी. <laughs> या प्रकारे फायनल आपली मुलं तर रेडी झालेली आहेत. अरे बापरे, पहिली उडी मारली रोहनने, सगळ्यात पहिली मारले उडी उडी मारली रोहनने. आता रोहन, काय पाणी थंड आहे का?
हम्म, नाही तसं नॉर्मलच आहे पाणी, पण मस्त मजा आहे.
ओके,
बघा एवढा खोल आहे.
म्हणजे पाणी पण आपल्या काही पाच फूट असेल ना? पाच फूट पाच फूट खोल आहे.
पाच फूट आहे.
ओके. आणि इथे आहे ना लहान मुलांसाठी आहे, जर तुमच्याकडे लहान मुलं वगैरे असेल ना त्यांच्यासाठी पण ती व्यवस्था केलेली आहे. आणि इकडे आता साऊंड सिस्टीम पण आहे, साऊंड सिस्टीम आता लागलेली आहे. विनोद आंबेडे यांनी साऊंड सिस्टीम लावलेली आहे इथे. तर फायनल आता सगळ्या या ठिकाणी कपडे चेंज चेंज करतायत आणि इथे आता बहुतेक मुलं उतरले पाण्यामध्ये. थांब पाच मिनिटं थांब. आणि सगळे या ठिकाणी रेडी होत आहेत.
तर मित्रांनो, आम्ही इकडे आल्यानंतर ना पुष्कर रिसॉर्टला आपल्या इथे आपले मित्रसुद्धा आले बाजूच्या गावातील. तर तुम्ही कुठून आला दादा?
पिरलोटे,
कुर्लोडे गाव कुठं आले?
पिरलोटे खेड, तालुका खेड.
अच्छा, म्हणजे खेड तालुक्यातून इकडे या चिपळूण तालुक्यामध्ये आपल्या गांगरेमध्ये आलेत. तर तुम्हाला हा रिसॉर्ट बघून कसं वाटलं?
एकदम मस्त, एकदम रिसॉर्ट चांगला आहे.
मस्त आहे. आपल्या लोकल लोकलच्या लोकांसाठी एकदम मस्त आहे.
फिरण्यासाठी सगळ्यांनी यावे.
आणि मुंबईचं आणि थोडं कम्पेअर करायला कसं वाटेल तुम्हाला?
आम्ही पण ॲक्च्युली मुंबई पुण्यातच राहतो.
आता कसं
आम्ही पण आज इथे फिरायला चालू आहे आज.
मुंबईच्या लोकांना माहिती आहे तुमच्या तिकडे धकाधकीचं जास्त जास्तीचं जी- जीवन आहे, त्यासाठी तुम्हाला दोन दिवसाचा विकेंड वगैरे मिळाला तर हा एक आउटस्टेशन म्हणून तुमच्यासाठी चांगला आहे.
आणि तुम्हाला स्पॉट कसा वाटला? स्पॉट काय काय सांगाल तुम्ही?
चांगला आहे, आजूबाजूला मस्त झा झाडी, हिरवीगार झाडी आहे, लॉन एरिया आहे, स्विमिंग पूल आहे, तुम्हाला पाहिजे तर proper A C A C lodge आहे तुम्हाला.
धन धन्यवाद मित्रा.
चांगला आहे एकंदरीत सगळं.
तुम्ही.
लोट्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आताच एन्जॉय करून आम्ही बाहेर निघालो इथे. आणि इथे आता सगळी मुलं वेटिंग करतात घरी जायला. तर नाश्ता वगैरे थोडं खाली जाऊन करूया आपण, कारण इथे तर पहिले ऑर्डर द्यायला लागते, त्यानंतर आपल्याला काय नाश्ता पाहिजे तर भेटेल. तर आपली मुलं थोडी जास्त आहेत, वीस पंचवीस मुलं आले टायमाला आता, कारण मागून पण थोडे जण आलेले आहेत.
तर थोडा आपण नाश्ता करूया इथे आता, नंतर मग घरी जाऊया. आणि इथे आलात ना फोटो सेशनसाठी एक नंबर व्ह्यू आहे इथे मागे, जबरदस्त असा इथे उभं राहून. आणि या ठिकाणी वरती इथून पण एक फोटोसाठी चांगला व्ह्यू आहे. आणि आता आपली मुलं आहेत ना सगळे कॉन्ट्रॅक्ट करून आता पैसे देत आहेत. प्रत्येकी शंभर शंभर रुपये फी आहे. मंडळी आता सगळं थ सगळी थंड पडलेत पाण्यामध्ये भिजून भिजून.
थांबा थांबा.
तर आता आम्ही जातो बाजूला एक, आमच्या बाजूला एक मालदोली गाव आहे इथे गांगरेतून खाली, तर चायनीजचा ढाबा आहे तिथे.
चायनीजचा ढाबा आहे,
तिथे आपण जात आहोत आता सर्व गरम गरम सूप प्यायला.
पंचक्रोशीत फेमस आहे ढाबा तो.
काय बोललास?
पंचक्रोशीत फेमस ढाबा आहे. तिथे ला- पाच गावातून माणसं येतात फक्त चायनीज खाण्यासाठी.
ओके, आपण पण जाऊन तिथे ते टेस्ट घेऊया.
आणि हा हा कोकमच आहे.
कोकमचा आहे, कोवळी पानं आहेत,
तर या ठिकाणी हां
हे आम्ही तिखट तिखट मीठ सोबत खातो, आंबट लागतात.
तिखट मीठ सोबत खातो आम्ही.
ही बालपणी आपल्या आठवण जागी झाली. ते कोकमाचं झाड आहे आणि इथे कोकमाची पानं खात आहेत. प्रकारे आता फायनली सगळी जातात खाली. व्हिडिओ करतो ना मालदोलीमध्ये. तर मंडळी फायनल मी या ठिकाणी आलो आता मालदोली ते मालदोली चिंचनाका मागे माझ्या बघू शकता ते बोर्ड आहे मालदोली वरचीवाडी. आणि इथे जवळच हे शॉप आहे स्टॉपच्या बाजूला. आणि आता आपण जात आहोत तिथं आता चायनीजमध्ये सूप प्यायला जातो आहे गरम गरम. तर प्लॅनमध्ये थोडासा चेंजेस झाला कारण सूप अवेलेबल नाही आहे, त्यामुळे आता आपण ऑर्डर केले शॉर्टकटमध्ये चायनीज भेल. चायनीज भेल खाऊया, नंतर मग घरी जाऊ पुढे. अशा प्रकारे आता चायनीज भेल आपल्याला मिळालेले आहे आणि सर्व ताव मारत आहेत आता, कारण सर्वांना भूक लागलेली आहे.
मस्त बनवट,
टेस्ट कशी आहे सूरज?
मस्त एकदम.
छान आहे ना?
तर अशा प्रकारे आता चायनीज भेळ ते मिळाले मिळाली आहे. सुमित, टेस्ट कशी आहे?
टेस्ट एकदम अप्रतिम आहे. एन्जॉय करून आल्यावर असं वाटतंय की जेवायची पण गरज नाही, एवढी चाय चायनीज भेल उत्तम अप्रतिम झालेली आहे.
सर्व आता ताव मारतात चायनीज भेलवरती आणि बाकीची मुलं आपली ह्या ठिकाणी बसलेत. तर मंडळी आत्ताच घरी आलो, संध्याकाळचे वाजलेत आत्ता पाच. आणि ज्या ठिकाणी आम्ही गेलो रिसॉर्टला त्या रिसॉर्टचं नाव आहे पुष्कर रिसॉर्ट, जे चिपळूणपासून मला वाटतं वीस किलोमीटर अंतरावरती आहे. आणि त्या ठिकाणी भरपूर लांब लांबचे सुद्धा माणसं येतात एन्जॉय करण्यासाठी. तर सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही इथून निघालो होतो बारा वाजता, पण बाईकच्या शॉर्टेज असल्यामुळे आम्ही इथून एक दीडला निघालो काहीतरी, आणि नंतर मग आम्हाला पोचायला अडीच वाजले, कारण मध्ये आमची बाईक पण थोडी बंद पडली होती, तर त्यामुळे थोडं आम्हाला लेट झालं. पुढे गेल्यानंतर मग खूप आता पोरांनी एन्जॉय केली पाण्यामध्ये आणि थोडं ऊन पण होतं, त्यामुळे मजा वाटली. त्यानंतर मग आम्ही बाजूला गाव आहे तिथे मालदोली, तिथे आम्ही आलो मग चायनीज खायला. पण सगळ्यांचा सूपचा प्लॅन होता, परंतु सूप उपलब्ध नसल्यामुळे आम्ही मग शॉर्टकटमध्ये चायनीज भेल घेतली आणि ती तिखट तिखट भेल खाल्ल्यानंतर मग आम्ही आता घरी आलो आहे. तर सांगायचं अजून वैशिष्ट्य म्हणजे हे जे रिसॉर्ट आहे ना ते आपल्या चिपळूण तालुक्याचे माजी आमदार सदानंद चव्हाण यांचं रिसॉर्ट आहे. तर त्यांच्याशी आपण छोटीशी मुलाखत घेतली, तर त्यांनी सांगितले की अजून थोडं काम बाकी आहे, त्यामुळे अजून अपडेट होईल चांगलं, चांगल्या प्रकारे अजून मुला लोकांचा प्रतिसाद चांगला भेटतो आहे. तर गावच्या ठिकाणी खरंच खूप चांगलं असं रिसॉर्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा आपला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला बाय बाय, धन्यवाद अँड टेक केअर.